नुकतीच राज्य सरकारकडून कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी प्रशासकीय प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे प्रस्तावित वीस गावातील गावकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मंगळवारी मंत्रालयात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत हद्दवाढी संदर्भात सकारात्मक निर्णय झाला. हद्दवाढीची प्रक्रिया सुरू करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या. हद्दवाढीमध्ये प्रस्तावित वीस गावांपैकी शहराजवळच्या आठ गावांचा समावेश आहे. त्यामुळे प्रस्तावित वीस गावातील गावकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत सरकारचा निषेध नोंदवलाय. सरकारने कोल्हापूरच्या हद्दवाढीचा घाट घालू नये, अन्यथा कायदेशीर लढाईसह रस्त्यावरची लढाई लढूच, परंतु आगामी निवडणुकांवरही बहिष्कार घालण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला.
नाही, हद्दवाढ आता गेली अनेक वर्षापासून अ, कोल्हापूर शहरातील कृती समिती मागणी करते, पण अ, हद्दवाढीला विरोध हा ग्रामीण जनतेचा किंवा तिथल्या लोकप्रतिनिधीचा. जर शहरातली जर अवस्था बघितली तर भकास आणि अ, कोणत्याही सुविधा ती देऊ शकत नाहीत नागरिक अ, शहरातील नागरिकांना. तर ग्रामीण जनतेला किंवा ग्रामीण भाग भाग हा हद्दवाढीमध्ये घेऊन अ, तिथल्या लोकांना सु सुखसुविधा कशा देणार आहेत किंवा त्याचा काय प्लॅन त्यांच्याकडे नाही आहे किंवा कोणत्याच पद्धतीचं त्यांचं नियोजन नाही. फक्त जमिनीची हद्दवाढ करायचे हाच त्यांचा घाट आहे. आता <clears throat> या शहरातील आमदार राजेश क्षीरसागर यांनी जो हट्ट धरलेला आहे की हद्दवाढ मी केल्याशिवाय थांबणार नाही, पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या शहरातला विकास करण्यासाठी का कमी पडायला लागला आहे? तुम्ही पहिला शहरातला तुमचा विकास करा, तुम्ही चांगलं शहर चांगलं करा आणि मग ग्रामीण जनता ठरवेल ना की शहरामध्ये यायचं का नाही. त्यामुळे हा अ, ग्रामीण जनतेचा निर्णय आहे की बाबा आम्हाला शहरामध्ये जायचं नाही, हद्दवाढीला हा विरोधच राहणार आहे. आता त्यांनी काय केले की पहिल्यांदा सहा गावं आणि दोन गावं त्यांची उपनगरं अशी हद्दवाढीमध्ये घेण्याचा काल चर्चा झालेली असं आम्हाला प्रसारमाध्यमातून समजते, पण क- तशा पद्धतीचं कोणतेही अजून अधिकृतरित्या काय त्यांच्याकडनं आम्हाला सूचना नाही आहेत. आणि जरी काय त्यांनी तशा पद्धतीच्या जरी काय हालचाली झाल्या तरी आमच्या ह्या वीस गावांचा याला विरोधच राहणार. आम्ही पहिल्यापासून जी भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही गावामधली एक इंच सुद्धा जमीन आम्ही या हद्दवाढीमध्ये जाऊ देणार नाही. जर त्यांनी त्या पद्धतीचं जर का दबावतंत्र निर्माण जर केलं तर अ, आम्ही न्यायालयीन लढू लढाई लढू, रस्त्यावरची लढाई लढू, पण ही हद्दवाढ रोखल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.